आहेत ज्याची संपूर्ण म्हणजे देश वाट पाहत होता, तो सोहळा आज पूर्ण होतोय. काय वाटतं?
आपण ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला तर आपल्याला संधी नव्हती, बऱ्याच जणांचा जन्मच झालेला नव्हता. पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावरती जसा सोहळा आणि महोत्सव आणि सामान्य लोकांच्या घराघरात आनंद दिसत असेल किंवा एखाद्या वेळेस बांगलादेशवर आपण विजय मिळवला त्यावेळेला भारतामधल्या प्रत्येक माणसाने जसा आनंद व्यक्त केला असेल तशा प्रकारे सामान्य लोकांचा हा सोहळा झालेला आहे. आज रामनवमी नाही, आज दिवाळी नाही, परंतु रामाची दीपावली प्रत्येक घराघरामध्ये साजरी होते आणि जी भक्ती, श्रद्धा आणि आस्था सगळ्यांच्या मध्ये दिसते त्यामधून जगातल्या ज्या दुष्ट शक्ती आहेत, भारतातल्या ज्या दुष्ट शक्ती आहेत त्यांचा विनाश व्हावा आणि हे राज्य खऱ्या अर्थाने सुराज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे करण्याच्या दृष्टिकोनातून नरेंद्रजी मोदी यांना शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही श्रीरामांकडे केली. आज रामप्रभूची आरती करत असताना आपण म्हणालो सगळं आमचं तुमचं आहे, पण खरंच आपण असं मानतो का? सगळं दुसऱ्याचं घेण्याचा प्रयत्न बऱ्याच लोकांचा चाललेला असतो. या पार्श्वभूमीवर सदाचाराकडे, चांगल्या मार्गाकडे जाण्यासाठी या उत्सवामधून शक्ती मिळावी ही माझी अपेक्षा आहे.